Pune Bangalore महामार्गावर गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यावर खड्डे पडलेले असताना देखील रस्त्यांची डागडुजी केली जात नाही. तर साठ किलोमीटर अंतरावर स्थानिक वाहन चालकांना टोल मुक्ती असताना देखील त्याची अंमलबजावणी केली जात नाहीये. या विरोधात महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट यांच्या वतीनं आज आणेवाडी टोल नाक्यावर तीव्र आंदोलन करून टोल प्रशासनाच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली आहे. जोपर्यंत सातारकरांना टोल मुक्ती दिली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार असून तात्काळ टोल प्रशासनानं सातारकरांना टोल मुक्ती करावी आणि खेड शिवापूर येथील टोल नाका बंद करावा अशी आग्रही मागणी या आंदोलनकर्त्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. आगामी काळामध्ये टोल प्रशासनानं या मागण्या गांभीर्यानं घेतल्या नाही तर जन आंदोलन उभं करू असा इशारा देखील आमदार शशिकांत शिंदे यांनी यावेळेला बोलताना दिलाय. या आंदोलनात राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुरेश जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुनील माने, काँग्रेस युवक अध्यक्ष विराज शिंदे, काँग्रेस जिल्हा सचिव नरेश देसाई, त्याबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षातील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Pune बँगलोर रोडवर काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन चालू आहे. खरं म्हटलं तर सर्वसामान्यांच्या मनामधला असलेलं हे आंदोलन होत आहे आणि या आंदोलनाला महाविकास आघाडीचा घटक म्हणून या ठिकाणी डॉक्टर सुरेश जाधव आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी आणि जिल्हा अध्यक्ष सुनील माने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं म्हटलं तर फार मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये असंतोष आहे. Pune बँगलोर रोड बघितल्यानंतर, या असलेल्या रोडवरचं काम बघितल्यानंतर ज्या प्रकारचे खड्डे, अपघात फार मोठ्या प्रमाणात, निकृष्ट दर्जाचं काम आणि प्रचंड प्रमाणात टोल वसुली वर्षानुवर्ष चालू आहे. आम्ही मागेही सांगितलं होतं की ह्याचा खर्च किती झाला, त्याचा खर्चाचा आम्हाला पूर्णपणाने डाटा द्यावा आणि वर्षभरामध्ये किती वाहनं दिली, त्या ॲव्हरेजवर किती वसुली झाली हे सुद्धा आम्हाला कळावं. अद्यापही कुठल्या प्रकारचं कळवलं गेलं नाही. ते म्हणतात इतके वर्ष आम्ही हा टोल दिलेला आहे, त्या टोलप्रमाणे आम्ही वसुली करतो. आणि दुर्दैव असं आहे की या टोलमध्ये सातत्याने वाढ होते, दरवर्षी या टोलमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न होतो. राज्य सरकारने मध्यंतरीच्या काळामध्ये राज्य सरकारच्या अध्यापत्याखाली असलेली टोल माफी केली होती, टोल काढले होते. या Pune बँगलोरमधल्या असलेल्या रोडवर का टोल असावा? विशेषतः काल नितीन गडकरींनीच सांगितलं साठ किलोमीटरच्या अंतरामध्ये दोन टोल नसावे. आमचं म्हणणं आहे की ताथवडे ते आणेवाडी आणि आणेवाडी तो खेड शिवापूर या टोल नाक्याला बघितल्यानंतर खेड टोल नाके निघाले पाहिजे, पहिली मागणी आमची होती ही. आणि दुसरी मागणी असं आहे की या सर्व टोलच्या संदर्भामध्ये जो काही झोल चाललेला आहे त्याच्याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे.
यामध्ये भ्रष्टाचार आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आणि लूटमार लोकांची होते. तिसरी महत्त्वाची मुद्दे मा-, मागणी आमच्या सर्व लोकांची अशी आहे की सातारकरांना पुण्याला जसं टोलमाफी झाली तसं सातारच्या लोकांना सुद्धा टोलमाफी झाली पाहिजे. हे आंदोलन सर्व लोक करतात, परंतु आंदोलन झाल्यानंतर प्रशासन आणि शासन निगरगट्ट होतं ही प्रचिती आलेली आहे. आज सुरुवात काँग्रेसने केलेली आहे, आम्ही बसणार आहोत आणि यामध्ये महाविकास आघाडीच्या बरोबर जनतेला सुद्धा सहभागी करायला लागणार आहे. पुढच्या वेळेला जर या प्रशासनाच्या माध्यमातून तेवढ्यापुरती टोल माफी जाऊन परत जर कारवाई सुरू झाली, आम्ही ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्याची जर त्यांनी स्पष्टीकरण केलं नाही तर मला वाटतं की पुढचं आंदोलन याच्यापेक्षा तीव्र होईल आणि त्या आंदोलनामध्ये सर्व पक्षी आम्ही सहभागी होऊन मोठ्या ताकदीने जनतेला सुद्धा उतरू आणि या असलेल्या लुटमारीला थांबवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पण साहेब, आघाडीचं सरकार असताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते, तेव्हा का नाही टोल बंद झाला?
नाही, हे तुम्ही एकच सांगतो, हे सेंट्रलमध्ये आहे, ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नॅशनल हायवे आहे, तो राज्य सरकारच्या आधिपत्याखाली नाही. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आम्ही या टोलच्या बाबतीमध्ये आणि इथल्या कामाबद्दल आम्ही वारंवार उपस्थित केलं होतं. पुण्याला जेव्हा नितीन गडकरी साहेबांनी बैठक घेतली होती त्यावेळेला सुद्धा आम्ही हा प्रश्न उपस्थित केला, तेव्हा पृथ्वीराज चव्हाण बाबा सुद्धा उपस्थित होते. आम्ही सगळ्यांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर त्यांनी स्वतः नाराजगी दाखवली होती. जसा पुणेचा गोवा, गोवा हायवे जो आहे पनवेल गोवा, तसा हा pune बँगलोर रोड आहे. यामध्ये आमचं म्हणणं आहे की त्या काळात झालं या काळात झालं पेक्षा आमचं आता म्हणणं आहे त्यावेळेला नुसती सुरुवात होती, आता किती वर्ष झाले या टोलला अद्यापही तशा प्रकारची वसुली का होते याचा प्रशासनाने खुलासा करणं गरजेचं आहे. आणि टोल माफी सातारकरांची बंद झालीच पाहिजे ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. आणि ती मागणी जर त्यांनी मान्य केली नाही तर रितसर नोटीस देऊन आम्ही हा टोल उकडून टाकू.